पुलवामाच्या हल्ल्यानंतर भारतीय जनता कारवाई मागते पाकिस्तानच्या विरोधात, अशी असणारी परिस्थिती आहे. आठवड्याभराच्या वरती वेळ निघून गेली तरी सरकारकडून कुठल्याही पद्धतीचं इंडिकेशन मिळत नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. नॉर्मल जीवन चालले असंच त्या ठिकाणी भासवलं जाते, अशी परिस्थिती आहे. पाकिस्तानचं दी डॉन म्हणून असणारं जे पेपर आहे त्या वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे आणि ती म्हणजे जेसन मिलर नावाचे व्यक्ती आहेत की डोनाल्ड ट्रम्प यांचे मित्र आहेत म्हणून सांगितलं जाते त्यांना, आणि ते या अगोदर डोनाल्ड ट्रम्प यांचे असणारे फॉर्मर ॲडवायसर होते, त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. आता ही नेमणूक नेमकी पाकिस्तानवरती जी ॲक्शन घ्यायची आहे ते ॲक्शन घेण्यासाठी या ॲडवायसरकडून परमिशन मागितलं जाणार का? आणि भारत सरकारचं असणारं ॲडव आणि ॲक्शन जी आहे ती अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जोपर्यंत मान्यता देत नाही तोपर्यंत होणार नाही का? डॉनच्या ह्या डॉ दी डॉन ह्याच्या ख ह्याच्या बातमीनंतर अनेक प्रश्न हे उद्भवतात आहेत. कालच सगळ्या यूट्यूब चॅनल्स पाकिस्तानमधल्या बंद केल्या. चांगली गोष्ट आहे, त्याचं स्वागत आम्ही असताना करतो, परंतु माहिती मिळवण्यासाठी लोकांनी इकडे तिकडे फिरण्यापेक्षा आम्ही असणारा भारतीय जनता पक्षाला त्यांचे राष्ट्राध्यक्ष जे आहेत जे पी नड्डा, त्याच्याच बरोबर पंतप्रधान जे आहेत नरेंद्र मोदी, अमित शाह यांना आम्ही असताना विचारतोय की खरंच तुम्ही असताना जेसन मिलर जे फॉर्मर ॲडवायसर होते डोनाल्ड ट्रम्पच्या सरकारमध्ये, त्यांची तुम्ही नेमणूक केली आहे का?
आणि दुसरी गोष्ट, तिकडनं परवानगी आल्याशिवाय आपण कारवाई करणार नाही का, याचा खुलासा भारतीय जनता पक्ष भारतीय जनतेला पंतप्रधानांनी करावं असं आवाहन आम्ही या ठिकाणी करतो. आपण विचारा.
तर काय आहे म्हणजे जेसन मिलरचा नेमका रोल काय वाटतोय, म्हणजे कशासाठी?
त्याला आत्ताच नेमलेलं आहे, लॉबिंग करण्यासाठी नेमलेलं आहे असं सांगितलं जाते. आणि आत्ताच्या परिस्थितीमधलं लॉबिंग जर आपण बघितलं तर कारवाई, पाकिस्तान विरोधाची जी कारवाई आहे त्या कारवाईच्या संदर्भातलं लॉबिंग करण्यासाठी त्यांना नेमण्यात आलेलं आहे का? आणि त्यांना महिन्याला एक लाख पन्नास हजार डॉलर त्या ठिकाणी दिल्या जाणार आहे. आता तो वर्षभराचा असणारा कॉन्ट्रॅक्ट आहे. मध्ये युद्ध हाच एक इश्यू तिथला दिसतोय आणि त्याच्यासाठी त्यांना नेमलेलं आहे का? तर एका बाजूला अमेरिकेचा, युनायटेड नेशन्सचा भारताने कुठल्याही परिस्थितीने कारवाई करू नये अशी असणारी भूमिका त्यांची आहे. जेव्हा लॉबिंग नेमल्या जाते तेव्हा ही परिस्थिती बदलण्यासाठी नेमल्या जाते, तेव्हा आपण नेमलाय काय याचा खुलासा करावा.
तर विषय असा आहे की जर तुम्ही म्हणत असाल लॉबिंग आहे, ॲक्ट ऑफ वॉर सारखी सिच्युएशन आहे, कुठलेच कॉन्क्रीट पावलं अजून उचलत नाही आहे केंद्र सरकार.
अजून काहीच कॉन्क्रीट पावलं उचललेली नाही.
तुम्ही मागच्याही
म्हणजे माझ्या दृष्टीने असणारं मी आता लिहितोय की काही कॉन्क्रीट पावलं ते उचलू शकतात म्हणून, पण ही कॉन्क्रीट पावलं आहेत असं मी त्या ठिकाणी मानत नाही.
इंडियन गव्हर्नमेंटनी सगळे यूट्यूब चॅनल्स बंद केलेले आहेत, मीडिया चॅनल स्ट्रीमलाईन बंद केलेली आहे, पण मग यातूनच डॉन इंडियावर कुठेतरी प्रेशर टाकण्यासाठी जर असं काही करत असेल तर?
त्यांची ही खबर चार दिवसापूर्वीची खबर आहे, म्हणजे बंदीच्या अगोदरची खबर आहे. म्हणजे भारत सरकारने आम्ही असताना एक एजंट नेमलेला आहे लॉबिंग करण्यासाठी, याची सुद्धा माहिती त्यांनी विरोधी पक्षा म्हणजे विरोधी पक्षाच्या नेत्यांना दिली की नाही हेही त्याच्यातलं कळायला मार्ग नाही.
मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सचा काय रोल आहे, म्हणजे काय व्हावं, म्हणजे भूमिका काय आहे?
सरकारमध्ये नसल्यामुळे काहीच सांगता येत नाही.
सर, दुसरा प्रश्न आहे, समाज कल्याण विभागानं समाज कल्याण खात्याचा जो
हम परवा त्याची प्रेस कॉन्फरन्स घेतोय त्याच्यावर.
काय आहेत का अजून?
Thank you.
Hindi sir.
अच्छा, हिंदी.
दोन मिनिट, एक मिनिट.
हां.
एक मिनिट.